घरफोडी, चोरी करणे, साथीदारांसह जबरी चोरी करणे, बंद दुकानाचे शटर तोडून चोरी करणे यासारखे गुन्हे दाखल असलेल्या अशपाक मौला शेख वय बत्तीस वर्षे याला पोलीस आयुक्तालय हद्द उर्वरित सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षाकरिता तडीपार करण्यात आले. अशपाक मौला शेख राहणार घर नंबर बाराशे साठ, थोरली इराणा वस्ती, कन्नड शाळेजवळ, अण्णासाहेब प्रशालेच्या समोर, सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये घरफोडी चोरी करणे, साथीदारांसह जबरी चोरी करणे, बंद दुकानाचे शटर तोडून चोरी करणे यासारखे काही गुन्हे दाखल झाले. त्याच्या विरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयाचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. या प्रस्तावाच्या अनुषंगाने पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे यांनी कार्यवाही करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक नऊशे चार ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये अशफाक शेख या सोलापूर जिल्हा व धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षाकरिता सहा एप्रिल रोजीपासून तडीपार केली आहे. त्यास तडीपार केल्यानंतर हडपसर पुणे येथे सोडण्यात आले आहे.